नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतातील संपूर्ण हिंदू समाजाला अर्जुन विषाद योगानं ग्रासलं आहे. त्यांच्यात स्वतःच्या धर्मसंस्कृतीबद्दल एक प्रकारचा न्यूनगंड निर्माण करण्यात पाश्चात्य लोक यशस्वी झाले आहेत. उदारमतवाद आणि पुरोगामित्व यांच्या नावाखाली हिंदू लोक धर्मसंस्कृतीचा अवमान करत आहेत. हे सारे थांबवून हिंदू समाजानं स्वतःच्या धर्मसंस्कृतीशी एकनिष्ठ होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन इतिहास संशोधक आणि अभ्यासक सचिन पाटील यांनी परभणीत लोपामुद्रा पुरस्कार वितरण प्रसंगी दिलेल्या व्याख्यानात केलं. प्रतिवर्षी कैलासवासी बकुळाबाई मुकुंदराव पेडगावकर यांच्या स्मरणार्थ कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक श्रीमती शांताबाई देशपांडे पेडगावकर यांच्यातर्फे देण्यात येणारा लोपामुद्रा पुरस्कार यावर्षी सोलापूर येथील समाजसेवक अतिश लक्ष्मण शिरसाट यांना प्रदान करण्यात आला. या प्रसंगी इतिहास अभ्यासक, संशोधक आणि यूट्यूबर श्री सचिन पाटील यांचं व्याख्यान झालं. त्यांनी हिंदू धर्मासमोरील आव्हाने या विषयावर आपले विचार मांडले. हा कार्यक्रम परभणी येथील गणेश वाचनालयाच्या सभागृहात संपन्न झाला. यावेळी लोपामुद्रा पुरस्कार प्राप्त झालेले अतिश शिरसाट यांनी आपल्या संस्थेमार्फत मनोरुग्ण झालेल्या व्यक्तींना उपचार करून पुनर्वसन करण्यासाठी मदत करतात. लोपामुद्रा पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, मानपत्र आणि 5000 रुपये रोख असं आहे. पुरस्काराचं हे 14वं वर्ष आहे. यावेळी झालेल्या सत्काराला उत्तर देताना शिरसाट यांनी थोडक्यात आपल्या कार्याची माहिती श्रोत्यांना दिली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.